अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, कुलदेव आणि कुलदेवी यांचे टाक आपल्या घरात असावेच का? बऱ्याच महिलांना वाटत असतं की माझ्या सासूबाईंकडे टाक आहे तर माझ्या घरात टाक असणं आवश्यक आहे का? हा व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच आहे की आपली षडरात्रोत्सव येत आहे आणि बऱ्याच महिलांना असा प्रश्न असतो की आपण आता षडरात्रोत्सव मध्ये आपल्याला टाक लागत असतो, तसंच नवरात्र असते, नवरात्रीमध्ये देखील आपल्याला टाक लागत असतो घटी बसवण्यासाठी, तर आपल्याकडे नाही, तर मग असावेतच का, असा अट्टहास असावा का आपल्या? तर बघा, केंद्रानुसार सांगण्यात येतं, चूल जिथे बदलते म्हणजेच कसं, दीर वेगळे म्हणजे नोकरी, आपण नोकरीसाठी बाहेर गावी राहत असतो, बरोबर, इकडे तिकडे राहत असतो, तर आपण बाहेर गावी राहत असताना चूल बदलतात, म्हणजे चूल बदलतं, प्रत्येकाचं जेवण वेगवेगळं बनत असतं, सासूंचं वेगळं बनतं, जेठ वेगळे बनवतात, दीर वेगळे बनवतात, जेवढे भाऊ असतात तेवढे वेगवेगळे जेवण बनवत असतात आणि आपण जेवण ग्रहण करत असतो. त्याच प्रकारे कुलदेव आणि कुलदेवीची सेवा जी असते फक्त आपण सगळ्यांनी करायची असते, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या संसारासाठी करायची असते. बाकी आपल्या घरामध्ये भरपूर काही देव असतात, जे चांदीचे देव असतात, हे आपल्या घरामध्ये बघा 5 असतात, 7 असतात, कारण विषम संख्यामध्ये असावेत असं सांगितलं जातं. तर 5, 7, 9 या प्रकारे असतात, पण सगळे देव आपल्याला घडवायचे नसतात. केंद्रानुसार जे सांगण्यात येतं की आपल्या घरामध्ये फक्त कुलदेव आणि कुलदेवी यांचे टाक असावेत, ही माहिती देण्यात येते. कारण ते आवश्यक का असतात? कारण त्यांची आपण जी सेवा करत असतो ते स्वतः आपल्याला बघत असतात. आपण जी सेवा करत असतो ते आपल्या देवघरात असले तर आपल्याकडून रोजच्या रोज जी सेवा असते ती पूर्णत्वाला जात असते, त्यांच्या चरणी आपण रुजू करू शकतो. त्यामुळे आपल्या घरात हे देव जे असतात घडवून बसवायचे, म्हणजेच काय, तर आपल्या देवघरामध्ये हे जे कुलदेव आणि कुलदेवीचे टाक जे असतात ते असावेत. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येईल की ताई माझ्या सासूबाईंकडे सगळे देव आहेत तर मी कशाला घडू, किंवा त्यांचे जर एक मुलगा असेल तर त्याच्याकडेच देव येत असतात, मग मी कशाला करू, किंवा आमच्याकडे अशी प्रथा आहे की सासूबाईंचे देव आपण घेत असतो, किंवा आमच्यामध्ये अशी प्रथा आहे की आमच्या मुलांच्या वेळेस देव घडवले जातात. आता माझ्या मुलाचं लग्न जेव्हा होईल तेव्हा देव नवीन घडले जातील, बरोबर, पण तसं देखील चालेल. तुम्हाला जर मन तुमचं नसेल, मानत नसेल तर शक्य होत असेल त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. तुमच्या घरात मात्र कुलदेवीचा फोटो असणं खूप आवश्यक असतं. कुलदेवीचा फोटो असला तरी देखील चालेल, मात्र सेवा तुम्हाला करायची आहे, खंडोबांची सेवा देखील करायची आहे आणि कुलदेवीची सेवा देखील तुम्हाला करायची आहे. खंडोबा माझं कुलदैवत आहे, तुमचे कुलदैवत कोणतं आहे, कुलदेव कोणते आहेत, त्याची सेवा मात्र तुम्हाला करायची असते या प्रकारे. आता तुम्हाला सांगेल, जरी तुमच्या घरात खंडोबा किंवा या गोष्टी नसल्यात आणि तुम्हाला नवीन घडून आणायचं आहे, देव घडून आणायचे, त्यांचा abshikh kasa karava किंवा काय करावा, कुलदेवी जर असेल, कुलदेवीचा अभिषेक हा श्री सुक्त जे असतं आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये श्री सुक्त जे असतं सगळ्यांनाच माहिती आहे. श्री सुक्त 16 वेळा म्हणून आपल्याला कुलदेवीचा प्राणप्रतिष्ठा करायची असते. बाकी आपल्या केंद्रातून जी माहिती सांगण्यात येते, ब्राह्मण बाबा बोलवा, हे बोलवा, ते बोलवा, ते करण्यापेक्षा आपण घरच्या घरी आपल्या कुलदेव किंवा कुलदेवीचा आपण प्राणप्रतिष्ठा करू शकतो. तीच म्हणजे कशी, अगदी पाण्याने करा, पंचामृताने करा, दुधाने करा, मधाने करा, तुम्हाला कशाने करायचा अभिषेक ते तुम्ही करू शकतात. मात्र द्रव्य रूपात करू शकतात, साखरेने करू शकतात. मात्र तुम्हाला मंत्रस्तोत्र कुठले, तर श्री सुक्त जे आहे ते तुम्हाला 16 वेळा पठण करून तुम्हाला अभिषेक कुलदेवीचा करायचा असतो. त्यानंतर तुमची इच्छा असेल तर सिद्धकुंजिका स्तोत्र जे असतं ते एक वेळा म्हणू शकतात. नवार्णव मंत्र जो असतो तो 108 वेळा म्हणू शकता. तुमची इच्छा असेल तर हे मंत्रस्तोत्र तुम्ही म्हणू शकतात. मात्र आवश्यक म्हणजे काय, तर श्री सुक्त हे 16 वेळा पठण करून तुम्हाला प्राणप्रतिष्ठा कुलदेवीची करायची असते. तसंच खंडोबांचा टाक जर तुमच्याकडे असेल तर खंडोबांच्या टाकाचा अभिषेक करण्यासाठी किंवा प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी तुम्हाला मंत्रस्तोत्र कोणते म्हणायचे आहे, तर खंडोबांचा जेव्हा आपण प्राणप्रतिष्ठा करतो त्याआधी तुम्हाला रुद्र अभिषेक सगळ्यांनाच माहिती आहे. महादेवांचा जो रुद्र अभिषेक करत असतो श्रावण मध्ये आपण अति उच्च कोटीची जी सेवा असते रुद्र अभिषेक तुम्ही करा किंवा रुद्री पठण हे प्राकृत मध्ये देखील आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आणि संस्कृत पण आहे, तर प्राकृत मध्ये पण तुम्ही म्हटला तरी चालेल. आणि शिवमहिम्न जे आहे ते म्हणून किंवा रुद्राध्याय म्हणून तुम्हाला पठण करायचं आहे. ते मंत्रस्तोत्र म्हणत तुम्हाला अभिषेक खंडोबांचा करायचा असतो. पाण्याने करा, दुधाने करा, मधाने करा, पंचामृताने करा, कशानेही करा, मात्र मंत्रस्तोत्र तुम्हाला हे सांगते हे म्हणायचे. रुद्र जो अभिषेक असतो तो पूर्ण केला तरीही चालेल किंवा रुद्राध्याय जे आहेत चमक नमक 11 11 अध्याय ते म्हणून केला तरी चालेल. शिवमहिम्न तुम्हाला म्हणायचंच आहे, ते एक वेळा म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगेल जो महादेवांचा मंत्र असतो महामृत्युंजय मंत्र, तो 11 वेळा म्हटला आपण अभिषेक करत असताना तरी चालेल. किंवा रुद्र मंत्र जो आहे रुद्र गायत्री मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणून करू शकतात. मात्र आवश्यक म्हणजे काय, रुद्राभिषेक करू शकतात किंवा रुद्राध्याय आणि शिवमहिम्न या दोन सेवा म्हणून पण केले तुम्ही अभिषेक तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्हाला अभिषेक करून प्राणप्रतिष्ठा करायची असते. त्यानंतर हे मंत्रस्तोत्र म्हटल्यानंतर देव पुसून घ्यावे, आपल्या देवघरात ठेवावे. त्यानंतर त्यांना आरती करावी. आरती ही पूर्णाची असली तर अतिउत्तम, पुरण आपण पुरणाचा नैवेद्य त्या दिवशी करावा, गोडाधोडाचा करा, पुरण करा, शिरा करा, खीर करा, काही तुम्हाला शक्य होईल तो, पण गोडाचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे आणि आरती आपल्याला करायची आहे. कुलदेव असो किंवा कुलदैवत असो, त्यांची आपल्याला प्राणप्रतिष्ठा करत असताना या प्रकारे आरती म्हणायची आणि स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. जोपर्यंत तुम्ही स्थापना म्हणजे प्राणप्रतिष्ठा करत नाही तोपर्यंत देवघरामध्ये तुम्ही देव ठेवायचे नाहीत. तसंच तुम्हाला सांगेल, आता षडरात्री येत आहे तर खंडोबांचा प्राणप्रतिष्ठा जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना घटी बसू शकत नाही, कुलदेव असो किंवा कुलदेवी असो. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्या. प्राणप्रतिष्ठा करणं खूप आवश्यक असतं आणि या प्रकारे तुम्ही करू शकतात. आता कुलदेवी आणि कुलदैवत हे जे देव असतात ते भरीव असावेत, पोकळ नसावेत, म्हणून चांदीचे बनवताना तुम्ही भरीव बनवा अगदी असं सांगेल. कुलदेवी जर बनवली तर कुलदेव आपल्या घरात असावेत असं मला तरी वाटतं त्यांना, कारण दोघीच सोबत ठेवावे, नाहीतर ठेवू नका. तुम्ही जर बोलाल की कुलदेवी मी आता आणते, कुलदेव नंतर आणते, तर नाही. आणायचे असतील तर दोघी तुम्हाला सोबतच आणायचे आहेत, नाहीतर आणू नका. तुमच्या घरात जर कुलदेवीचा फोटो असेल तरी देखील चालेल. षडरात्रीमध्ये तुमच्या घरात कुलदेव खंडोबा नसतील तरी देखील तुम्ही पूजा करू शकतात. सुपारी स्वरूपात त्यांचं पूजन करायचंय. आपला जो व्हिडिओ येणार आहे घटस्थापनेचा, त्यामध्ये पूर्ण माहिती येऊन जाईल याविषयी की तुमच्या घरात जर टाक नसेल तर तुम्ही सेवा कशी करायची त्याविषयी माहिती मिळून जाईल. तर या पद्धतीने सर्व माहिती व्यवस्थित जाणून घ्या आणि महत्वपूर्ण अशी माहिती आहे. सगळ्यांना काही शंका वाटत असेल तर नक्कीच प्रश्न विचारा. पुरेपूर तुमचा प्रश्नांचं जे उत्तर आहे ते देण्याचा, मार्गदर्शन करण्याचा नक्कीच एक छोटासा प्रयत्न मी करेल. आणि सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहिती सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.